ओम साईराम. समर्थ सद्गुरू साईनाथांच्या चरणी आणि या जगत विश्वातील तमाम साईभक्तांना कोटी कोटी वंदन. खरं तर अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज परब्रह्म श्री सद्गुरू साईनाथांनी आम्हाला श्रद्धा, सबुरी आणि सबका मालिक एक या त्रिमंत्रांपेक्षाही वेगळं वैशिष्ट्यपूर्ण असं काही दिलं आहे. हे विश्व की आपण ज्यांच्यामुळे बघू शकलो ते म्हणजे आपले आई वडील. बाबा सांगतात, देवाच्याही अगोदर या जन्मदात्या मातापित्यांची पूजा करा, त्यांची मनोभावे सेवा करा. कसं झालंय माहिती आहे का? आज आपल्या देशात आणि जगातही वृद्धाश्रमांची संख्या दिवसेंदिवस वाढते आहे. दुर्दैवाने म्हाताऱ्या झालेल्या आणि मुलांकडून सांभाळ होत नसलेल्या मातापित्यांचे पाय याच वृद्धाश्रमांकडे वळत आहेत. याच आई वडिलांचा सांभाळ न करणाऱ्या संतानांनी एकदा तरी श्री साईंचं चरित्र जरूर वाचावं, मगच त्यांना आई वडिलांचं महत्त्व कळेल. आई वडील आणि संतांच्या पूजनाने आपले शरीर आणि मन पवित्र होत असते. सद्गुरू साईनाथांनी आई वडील आणि संत पूजनाचा महामंत्र आपणास दिलेला आहे. म्हणूनच सद्गुरू साई माऊली आपणा सर्वांस सदैव वंदनीय आहेत. ओम साईराम. सद्गुरू साईनाथाय नमः.